अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यातील येवदा आणि नांदुरा या गावामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पिण्याचे पाणी मिळत नसल्याने व काही गावांमध्ये दूषित पाणी येत असल्याने आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या उपविभागीय अभियंता यांच्या खुर्चीला संतप्त ग्रामस्थांनी फुलांचा हार घातला मेणबत्ती लावून दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगाई व सासरवाडी येथील नागरिक मोठ्या प्रमाणात आक्रमक होऊन त्यांनी आगळेवेगळे आंदोलन केले व आपला संताप व्यक्त केला

पानी पूर्णपणे झाली पाहिजे नाहीतर भर होती म्हणजे होती आम्ही तीन चार वर्षापासून आमचा यवदा एंबेर असो नंदरुण एंबेर असो आपण पाहतो की आपलं शानूरते धरण आहे धरणात पाण्याची पातळी एवढी आहे की दोन वर्षांपूर्वी पूर्ण तालुक्याला विधानसभेला आपल्या जेवढी आपल्या गाव असतील एकशे छप्पन किंवा दोन शहरा पाणी पुरते एवढं पाणी आहे पण आमचं येवदा आणि नांदरून एम्बेअरवर पंधरा पंधरा वीस वीस दिवस पुरवठा होत नाही याला हे जबाबदार शिंदे साहेब आहे किंवा ठेकेदार आहे हे लोक याच्या मनमानीमुळं ना तिथच्या सामान्य नागरिकाला आमच्या महिला भगिनी असतील तुम्ही पाहता आज मोठ्या संख्येने इथं महिला भगिनी आलेल्या आहेत आमचे बंधूही आहेत ना ते इथं म्हणजे लोकांना त्रास द्यायचं काम करतात मी आजच्या निमित्तानं जेवढं तुम्हाला सांगतो की आम्ही हे शेंडे साहेब आहेत इथं हे उपविभागीय अभियंता आहे तुम्ही महिन्यातून किती दिवस इथं या हे इथं तुम्हाला हजर सापडत नाहीत म्हणून आम्ही यांचा आज निषेध म्हणून एक असं अनोख आंदोलन केलेलं आहे त्यांना आम्ही त्यांच्या खुर्चीला हार घालून भावपूर्ण श्रद्धांजली पर इथं आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे